म्हणजे तुम्हाला हे लक्षात आलं असेल की पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या जाऊबाईंना पण नणंदबाईंना पण वाटत होतं की खत घातलं नाही तर कांदा येणार नाही.
मी पण खवळायचे ना, मी पण खवळायचे त्याला.
<laughs>
पहिले छोटीच खवळले, म्हणलं दरवर्षी आपण दहा दहा पोती खत घालतो आणि ह्या वर्षी काय ह्यो बॅलर सोडलाय तू, आता ह्या बॅलरने काय कांदा पोसायचा. तो मला म्हणला तो रिझल्ट.
नमस्कार, मी राहुल टोपले, संस्थापक मिशन ऑरगॅनिक. मित्रांनो, आज नेहमीप्रमाणे आपण एका वैविध्यपूर्ण आणि विशिष्ट प्लॉटला आलेलो आहोत आणि आजचे सक्सेस स्टोरी जी आहे हे आमचे नाव मला तर सांगा, पोपट होले नावाचे हे जे शेतकरी आहेत हे गोपाळवाडी दौंड ह्या भागातील आहेत आणि यांनी ह्या जोडप्यानं अत्यंत विश्वासानं, श्रद्धेनं आणि पहिल्यांदा मिशन ऑर्गॅनिकच्या सगळ्या सदस्यांनी ज्या पद्धतीनं शेड्यूल दिलेलं होतं ते संपूर्ण शेड्यूल त्यांनी व्यवस्थित पाळलेलं आहे.
पोपट होले.
आज हा कांद्याचा प्लॉट आपण आज इकडे उभे आहोत, हा कांद्याच्या एका एकरच्या प्लॉटसाठी त्यांनी तीन हजार लिटरचं भूसुधारक विरजण हे व्यवस्थित सोडलेलं आहे आणि अन्नपूर्णाच्या फवारण्या ह्या अत्यंत नियमितपणे घेतलेल्या आहेत. मी नेहमी माझ्या सर्व शेतकऱ्यांना हे सांगतो की ज्या पद्धतीनं तुम्हाला शेड्यूल दिलेलं असतं ते शेड्यूल पाळणं किती गरजेचं आहे हे तुम्हाला आज या व्हिडिओतून बघायला मिळेल. आज पोपटरावनी ज्या पद्धतीनं हा प्लॉट केला, आज त्यांची मंडळी बरोबर आहे, त्याही दररोज शेतामध्ये त्यांच्या बरोबरीनं काम करतात आणि ह्या दोन दोघांनी ह्या जोडीनं ज्या पद्धतीनं हा सुंदर कांदा फुलवलेला आहे नैसर्गिक पद्धतीनं, त्या सगळ्यांचा त्यांचा अनुभव, याच्या अगोदर ते रासायनिक पद्धतीनं कांदा करत होते तेव्हा रासायनिक पद्धतीचा अनुभव आणि ह्या निसर्ग पद्धतीचा अनुभव काय आहे, उत्पन्न कसं दिसतं आहे, झाडांची वाढ कशी आहे, फळांची साईज, आपल्याला कांद्याची साईज कशी दिसती आहे, किती दिवसामध्ये हा कांदा परिपक्व होतो आहे, या सगळ्याचं शास्त्रीय विश्लेषण आज आपण ह्या जोडीच्याकडून ऐकणार आहोत. आज त्यांना ह्या संदर्भात काय म्हणायचं आहे, नैसर्गिक पद्धतीनं कांदा पिकवल्यानंतर कांदा कसा होतोय, कसा होणार आहे, रासायनिक आणि तुलना नैसर्गिक म्हणजे सेंद्रिय ह्या पद्धतीचा सर्व गोष्टींचा अभ्यास यांनी केला आणि त्या पद्धतीने त्यांनी हा आज एक एकरचा प्लॉट ट्रायलचा केलेला आहे. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामधले माझे कष्टकरी शेतकरी बांधव आज यांनी केलेल्या कष्टाला काय भगवंतानं मोल त्यांच्या पदरामध्ये टाकलंय हे आपण सगळेजण बघणार आहोत. आणि निसर्गावरचा आणि भगवंतावरचा विश्वास, श्रद्धा अशी हळूहळू जी दृढ होती आहे ती अशा कष्टकरी शेतकऱ्यांच्या मुळेच.
आणि आज आमच्या मिशन ऑर्गॅनिकच्या टीमला आमच्या कुटुंबामध्ये अशा पद्धतीची जी लोकं आहेत जे अत्यंत कष्टानं, विश्वासानं, श्रद्धेनं करतायत आणि तुम्हा सर्व लोकांसाठी आदर्श समोर ठेवतायत. तर चला आज आपण ह्या जोड्याला भेटूया आणि त्यांचा अनुभव आपण सर्वजण ऐकूया. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. आज तुम्ही मला सांगा की तुम्हाला पहिल्यांदा मिशन ऑर्गॅनिकचं हे कळालं कसं?
मी जीवामृतची यूट्यूबवर सर्च करून पाहणी करत असताना एकाएकी सरांचा, राहुल टोपले सरांचा जे यूट्यूबवर ते सोलापूरची शेतीशाळा चालू होती, त्याचं ते मी व्हिडिओ पूर्ण अडीच तासाचा व्हिडिओ तो पूर्ण पाहिला आणि त्यात त्यांनी त्या गोष्टी सांगितल्या की कोणतंही रासायनिक खत न वापरता निसर्गावर आधारित जी शेती करायची त्या पद्धतीनं त्यांनी ते मार्गदर्शन केलं आणि त्याच्याच अवलंबून मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये करण्याचं ठरवलं आणि त्यानुसार त्यांच्या जे शेड्यूल होतं त्या शेड्यूल प्रमाणे मी कांद्याची लागण करण्याचं ठरवलं.
बर, ओके, बर, ओके, हम्म, बरोबर, हम्म, ठरवलं, ओके, हा, ओके, बर,
कांदा लागण करत असताना प्रथम पावसामुळे रोप थोडंसं बारीक राहिलं होतं, तर लागण करताना जे कामगार होते लावणारे ते लांब कामगार माझे तुमचं रोप उगवणार नाही, जळून जाईन, पन्नास टक्के त्यातलं राहणार नाही, सगळं सगळं सांगितलं त्यांनी कामगारांनी.
बर, हा, हा, <laughs> बर,
आम्ही तुमचे पैसे घेतो पण आम्हाला ते असं होणार नाही.
होणार नाही असं,
त्यांनी मी म्हटलं मी करताना थोडंसं वेगळ्या पद्धतीने करतोय. म्हणजे तुमची पद्धत तरी काय आहे?
ओके, हम्म,
म्हणलं मी ऑर्गॅनिक मिशन ऑर्गॅनिकचे जे प्रॉडक्ट आहेत त्याचा वापर करून शेतीला कोणतंही रासायनिक खत न वापरता किंवा रासायनिक फवारण्या न करता मी ते पीक घेणार आहे.
हा, न न वापरता, हम्म, ओके,
आणि त्यानुसार मी लागण जे एक एक जानेवारी लागण केली, त्या लागण दिवशीच दोनशे लिटरचा बॅलर भूसुधारकचा मी त्या तयार करून त्या सोडला.
बर, तयार केलं, सोडला,
त्याच्यानंतर पंधरा दिवस चौदा दिवसांनी मी अन्नपूर्णाची फवारणी केली.
ओके,
असं माझं मी शेड्यूल तयार केलं, मी स्वतःच माझं शेड्यूल तयार केलं.
बर,
की मी फक्त त्यात बदल केला. सरांच्या म्हणण्याप्रमाणे जे दहा दिवस होते तर मी चौदा दिवस केले फक्त.
ओके, चौदा दिवस केलं, ओके, ओके,
दर चौदा दिवसांनी अन्नपूर्णाची फवारणी, दर चौदा दिवसांनी भूसुधारकची फवारणी करायचो.
भूसुधारक, हो, बोल जमिनीत सोडलं, जमिनीत सोडलं, बरोबर,
हा भूसुधारक जमिनी जमिनीतून सोडलं. आणि हे तयार भूसुधारक तयार करत असताना मी स्वतःच्या आता माझ्याकडे गावरान गाय आहेत, म्हशी आहेत, त्यांचं ताक तयार केलं, दही तयार केलं, ते बॅनर मध्ये सोडलं, एक किलो त्याचं प्रमाण घेतलं दोनशे लिटरला,
ओके, बर, बरोबर. म्हणजे तुम्ही प्रमाणाप्रमाणे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत व्यवस्थित.
सगळ्या प्रमाणाप्रमाणे.
पण मला ही एक महत्वाची गोष्ट सांगा, तुम्ही जेव्हा रासायनिकची कास सोडून जेव्हा नैसर्गिक पद्धतीकडे आमच्या म्हणण्यानुसार आलात, मिशन ऑर्गॅनिक सांगितल्यानुसार केलात, तर याला तुम्हाला विरोध झाला का?
हा हम्म मला घरातूनच विरोध झाला पहिली गोष्ट.
बरोबर.
माझ्या मंडळींनीच मला विरोध केला, माझ्या हा बहिणीने विरोध केला.
नाही, ते नैसर्गिक आहे, साहजिक आहे ते.
म्हणजे अं, कुठलं रासायनिक खत न टाकता किंवा युरिया न टाकता तू कसं कसं कांदा येऊ शकतो का, असं नाही होऊ शकत म्हणले, तू काहीतरी उगाच कांद्याचं सगळं बजेट फेल करून ठेवशील.
असं कसं येईल? <laughs> मित्रांनो, हा ओके,
पण मी फक्त विश्वास ठेवला की सरांनी सांगितलं, या सरांनी जे सांगितलं की चिमूटभर खत न वापरता
हा
करून बघायचं.
ते करायचंय आणि ते मी करून पाहिलं.
करून बघा. पण आज तुम्ही समाधानी आहात.
आज इतका समाधानी आहे की माझं पीक आज मला माझ्या संग बोलते.
शेतकरी मित्रांनो, आज या कष्टकरी शेतकऱ्याचे हे जे बोल आहेत हे प्रत्येकानं आपल्या काळजावर लिहून ठेवण्यासारखे आहेत. आज त्यांनी त्यांच्या मंडळींच्या समक्ष सांगितलं की रसायन सोडून जेव्हा ते नैसर्गिक शेतीकडे आमच्या सांगण्यानुसार येत होते तेव्हा आमच्या माऊलीनं सुद्धा नैसर्गिकपणे त्यांना विरोध केला की बाबा चिमूटभर खत न घालता शेत येईल का. त्यांच्या भगिनी पण इथं आहेत, त्या भगिनीने सुद्धा त्यांना सांगितलं की अरे बाबा असं काय करू नकोस, नुकसानच जाईल प्लॉट. पण ह्या खंबीर माणसानं ज्याचा स्वतःचा आत्मविश्वास आणि भगवंतावरची श्रद्धा ह्या दोन्हीच्या ताकदीवर आज ह्या माणसानं हा जुगार खेळला. आणि आज तुम्ही सर्वच जण बघा प्लॉट देखना. आणि आज हे काय म्हणाले, आज पीक माझं माझ्याशी बोलतंय आणि उत्पन्न म्हणाल तर ते तुम्हाला सांगतील. कुठलाही रासायनाचा एकही दाणा न घालता आज हा हिरवागार कांदा तुम्हाला दिसतोय. आसपासचे रासायनिकचे कांदे आम्ही बघितलेत, त्याबद्दल बोलायला नको आपण. पण आज माझा कष्टकरी शेतकरी ज्यांना ह्या सगळ्या व्यवस्थेवर निसर्गावर विश्वास ठेवला, त्या विश्वासाला भगवंतानं आज भरभरून त्याला दान दिलंय. आज अत्यंत हसतमुख हे जोडपं उभारलंय, अतिशय समाधानी आहे आणि यांच्या समाधानामध्येच आमचा आनंद आहे. पुढचा प्रश्न त्यांना विचारूया की रासायनिक आजपर्यंत केलेला कांदा आणि ह्या वर्षीचा बिना रसायनाचा नैसर्गिक कांदा यामध्ये वहिनी तुम्ही मला सांगा की काम करत असताना तुम्हाला कुठले फरक जाणवले याच्यामध्ये?
आम्हाला खुरपताना असं अं, भुसभुशीत जमीन झाली, गवत जास्त नाही झालं.
बर, ओके ओके, हातात धरा, हातात धरा.
अं, ह्याच्या अगोदर भेंडी हे करताना भेंडी लावली त्यावेळेस अं, भरपूर गवत होतं.
गवत होतं म्हणजे तुम्हाला तण तण कमी झालं असं बरोबर?
कमी झालं. हो हो.
म्हणजे पिकामध्ये तुम्हाला याच्या आधी जे काय तणासाठी खुरपणी भांगलणी करावी लागत होती ती ह्या वेळेला तुम्हाला कमी करावी लागली, ज्या काय झालं कमी करावी लागली.
कमी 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 करावं लागलं. हो.
जमिनीची प्रत काय झाली? आधीची जमीन कशी होती आणि भूसुरा सोडल्यानंतर चिकट होती, म्हणजे घट्ट होत होती जमीन, आणि आता काय वाटतंय जमिनीवर भुसभुशीत झालेली आहे पूर्ण जमीन,
चिकट होती अगोदरची. हो, घट्ट होत होते. आता भुसभुशीत वाटते. हो, गवत असं अं, हात लावूस तर निघतं ते.
निघते हातानं. ऐकलं ना सगळ्यांनी? आज ही कष्टकरी माऊली सांगतेय की जमिनीमध्ये प्रचंड फरक पडलाय, भांगलणी खुरपणी प्रचंड कमी प्रमाणावर झाली. यांनी आणि यांच्या बहिणीने दोघांनीच हा एक एकरचा प्लॉट भांगलेला आहे एकदा, त्यानंतर जमिनीमध्ये बघा, तुम्हाला कुठेही रान गवत दिसत नाही आहे. मी वारंवार लोकांना सांगतो, भूसुधारक जमिनीमध्ये योग्य मात्रा सोडल्यानंतर तुमच्या जमिनीमध्ये तण आणि रान हे येण्याचं प्रमाण सत्तर ऐंशी टक्के कमी होतं, म्हणजेच ना की बराबर येतच नाही. तुमचे किती पैसे वाचतील, किती त्रास वाचेल हा तुम्ही समजून घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे मिशन ऑर्गॅनिकची तळमळ आहे की तुमच्या ज्या जमिनी खराब होत आहेत, अतिरिक्त रासायनिकच्या वापरामुळे जमिनी दगडासारख्या होत आहेत, त्या आपल्याला वाचवायच्या आहेत. जमिनी मृत होत आहेत, डेड सॉइल होती आहे, ती आपल्याला जमीन जिवंत करायची आहे. आज ह्या जोडप्यानं तीन हजार लिटर जमिनीमध्ये भूसुधारक सोडल्यानंतर आज जमीन अत्यंत मऊ आणि भुसभुशीत झाली आहे. परिणामी यांना भांगलणी खुरपणी करताना हातानं खुरपं लागलं नाही, बरोबर?
नाही, खुरपं नाही लागत.
खुरपं लागलं नाही, हातानं त्यांनी काढलेलं आहे. म्हणजे जमीन किती भुसभुशीत झाली बघा. साधं सोपं आहे. आज यांचे अनुभव आपण ऐकतो आहोत. तुम्हीही सगळ्यांनी हे मन लावून ऐका आणि प्रत्येकानं आपल्या शेतामध्ये ह्या पद्धतीनं नैसर्गिक आणि विषमुक्त शेती करण्याचा प्रत्येकानं प्रयत्न करा, ही माझी नम्र विनंती. रासायनिक पद्धतीनं कांद्याची वाढ जी होत होती आधी आणि आत्ता नैसर्गिक पद्धतीनं जी वाढ होती आहे, किंवा तुम्हाला याच्या जे माना दिसतायत, उंची दिसती आहे, पानं दिसते, याच्यामध्ये जरासा तुलनात्मक फरक तुम्हाला काय वाटतो?
रासायनिक रासायनिक कांदा पद्धतीमध्ये कांद्याची जी वाढ होती ती जी कांदा काढताना जी वाढ होती ती आता दोन महिने दहा दिवसातच ह्याची तेवढी वाढ झालेली आहे.
हम्म हम्म बरं, म्हणजे कांद्याची साईज आणि वाढ म्हणताय.
साईज आणि वाढ आणि कांद्याची पात आहे ना ती पूर्णपणे अशी दोन फुटापर्यंत उंच वाढलेली आहे.
ओके, हा, ओके ओके, हा हे दिसतीच आहे.
पहिली ती हा ते रासायनिक मध्ये एवढी वाढलेली नव्हती आणि शेंड्यापर्यंत हिरवागारपणा तो हा हिरवागारपणा शेंड्यापर्यंत राहिलेला आहे.
हो, ते दिसतोच आहे. ते काय असा रासायनिक मध्ये राहत नाही,
नाही राहत शेंड्या, ते जळतातच जळतातच शेंडे नाही.
जळतात शेंडे, पण इकडे दिसत नाही आहेत जळलेले तसे. ओके, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की मुदतीपूर्वी कांदा मोठा झाला, बरोबर?
हो, मुदतीपूर्वी कांदा मोठा झाला. अजून त्याला सव्वा महिना टाइम आहे.
अजून एक सव्वा महिना वेळ आहे काढणीला. रासायनिक पद्धतीमध्ये जेव्हा काढणीला कांदा येतो त्याची जी साईज असते ती आत्ताच झालेली आहे, म्हणजे मुदतीपूर्व कांदा परिपक्व होण्याच्या मार्गावर आहे. याच्यानंतर अजून महिना सव्वा महिन्यानं याची काढणी येणार आहे, तेव्हा कांद्याची साईज ही आमच्या अंदाजानं साधारण तीनशे ते चारशे ग्रॅम असू शकते असं आज दिसतंय. तुम्ही एखादा हा मोठा कांदा जरासा काढू शकाल? काढून दाखवताय. हे बघा, हा कांदा आत्ताच पोपटरावनी स्वतःच काढला. कांद्याची साईज तुम्ही बघा. हा कांदा त्यांचं म्हणणं आहे की काढणीच्या वेळेला म्हणजे अजून एक सव्वा महिन्यानं ही साईज रासायनिक मध्ये येत होती, आज नैसर्गिक मध्ये एक सव्वा महिना आधीच ती साईज आलेली आहे. अजून एक ते सव्वा महिना काढणीला आहे.
हा कांदा साधारण एक दीडशे शंभर दीडशे ग्रॅमचा आहे.
शंभर दीडशे ग्रॅमचा.
याच्यामध्ये माझ्या अंदाजानं अजून शंभर दीडशे ग्रॅम वाढणार, म्हणजे डबल कांदा होण्याची शक्यता आहे. म्हणजे तुमचं उत्पन्नही वाढणार, वजनही वाढणार. शेवटी कांद्याला वजनच महत्वाचं आहे, वजनाशिवाय आपल्याला दर मिळणार नाही.
कांद्याला वजन महत्वाचं,
आणि सर्व शेतकऱ्यांना मला एक अत्यंत महत्वाची शास्त्रीय गोष्ट सांगायची आहे. कांदा साठवणुकीचा प्रॉब्लेम महत्वाचा आहे. कांदा खराब होतो लवकर.
खराब होतो. हा,
नैसर्गिक पद्धतीने कांदा केल्यानंतर याची शेल्फ लाईफ वाढते. म्हणजे हा जर कांदा महिन्या दीड महिन्यात खराब होण्याची शक्यता असेल तर साधारण तीन ते चार महिने ह्या कांद्याला काही होणार नाही, कारण हा रसायनमुक्त आणि विषमुक्त कांदा आहे. आत्ताच काढल्यानंतर मला याचा वास वेगळा येतोय. तुम्ही बघा की ह्या पद्धतीचे वास आजकाल येत नाहीत, कारण रसायनानं आपली बियाणं खराब केलेत, आपली जुनी बियाणं नाही आहेत आणि त्या परिणामी येणारं उत्पन्नही आपलं खराब येतंय. पण आज ह्या जोडीनं जो कांदा तयार केलाय, आज सुंदर हिरवागार जो प्लॉट दिसतोय, ह्या प्लॉटमध्ये हे जोडपं अत्यंत खुश आहे. तुम्ही आता मला सांगा की ह्या पद्धतीनं शेती करत असताना तुम्हाला आनंद समाधान किती मिळालं, हे माझ्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे.
जे आपले प्रपंचात शेती करत असताना ते आपल्याला पैशाची महत्वाची गरज असते आणि तो खुरपान करणं हे याच्यासाठीच रासायनिक शेती करताना त्याला जास्त पैसे द्यावे लागायचे.
जास्त पैसे लागले,
आज घरचे घरी माझ्या कुटुंबाने आणि माझ्या बहिणीने खुरपून काढलं म्हणजे माझे तिथं कितीतरी पैसे वाचले,
खुरपून काढले, म्हणजे उत्पादन खर्च कमी झाला.
कमी झालं.
उत्पादन खर्च कमी झाला.
आता मला सांगा की तुमच्या डोळ्याला, म्हणजे तुम्ही इतके वर्ष काम करताय, तुमच्या डोळ्याला जो का प्लॉट दिसतोय आज एका उत्पन्न दिसतंय, हे रासायनिकच्या तुलनेमध्ये उत्पन्न जास्त आलंय असं तुम्हाला वाटतंय आता का कमी वाटतंय?
हे यांनाच विचारा आता, हे ते सांगतील सांगतील ते
माझ्या हातात घेऊन बोला. तुलनेत मागं रासायनिक जे उत्पन्न येत होतं तेवढं आहे, कमी आहे का हे वाढलेलं उत्पन्न आहे असं तुम्हाला वाटतंय?
वाढलेले.
वाढलेलं वाटतंय. कशावरून तुम्हाला वाटतंय की हे उत्पन्न वाढलंय आपलं?
भुसुधारक म्हणून.
नाही नाही, आता डोळ्याला काय दिसतंय, म्हणजे पीक कशामुळं जास्त उत्पन्न वाढलं, मोठं झाल्यामुळे वाटतंय की एकसारखं सगळं आलंय, म्हणजे का कशामुळे असं वाटतंय?
हे जे हे पीक कशामुळे वाढलं, म्हणजे मोठं झालं का नाही.
अगदी निर्धास्त सांगा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला याची साईज मोठी वाटते सगळ्याची, पण एकसारखं दिसायला लागलंय सगळं.
हो, मोठी वाटते सगळी. एकसारखं दिसते.
मित्रांनो, माऊली कित्येक वर्ष यांच्याबरोबर काम करतायत. आज त्यांना हे बोलताना सुद्धा ते थोडं इमोशनल होत आहेत, कारण ह्या पद्धतीचं शेत फार कमी ठिकाणी होतं. आज ह्या जोडीला अतिशय समाधान मिळालंय, उत्पादन खर्च कमी आलेला आहे, जमीन चांगली झालेली आहे आणि उत्पादनामध्ये अपेक्षित वाढ जी त्यांना हवी होती त्याच्यापेक्षा वाढ दिसते आहे. कदाचित आपण अजून एकदा यांचा व्हिडिओ पुढच्या वेळी करूया, मी पुन्हा तुमच्याकडे येईन, कारण जेव्हा तुम्ही उत्पन्न काढाल त्यानंतर तुम्ही तुलनात्मक मला सांगा की रसायनामध्ये आम्ही केल्यानंतर एकरी आम्हाला बाबा इतके क्विंटल आलं, आज निसर्ग केल्यानंतर आम्हाला बाबा इतके क्विंटल आलं.
अजून एक गोष्ट महत्वाची आहे, हे भू भूसुधारक जे आपण जमिनी सोडले याच्यामुळे जमिनीतल्या गांडुळांची संख्या भरपूर वाढलेली आहे.
हा बोला ना मग. हा
कुठेही उकरलं ना तरी लहान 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 पिल्ल निघतात. एवढी एवढी एक चार पाच चार पाच इंचाची आता नवीन तयार झालेली पिढी गांडुळांची ती पूर्ण हातामध्ये येते.
वा
बाहेर जरी द्यायचं म्हटलं तरी ती हातामध्ये येते, हातामध्ये येते.
बस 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 <laughs> हाता हातामध्ये येते आहे.
बघितलं तरी ते मग आणि मोठाले तर एक फुटा फुटा फुटापर्यंतचे गांडूळ तयार झालेले आहेत आता.
समा समाधान. <laughs> शेतकरी मित्रांनो, हे वाक्य आजच्या सगळ्या व्हिडिओतलं महत्वाचं वाक्य आहे. मी घसा फोडून वारंवार वारंवार लोकांना सांगतोय की शेतामध्ये नैसर्गिक साधन संपत्ती, मायक्रोन्युट्रिएंट्स आणि जीवजंतू जे शेतीचे मित्र आहेत ते असले पाहिजेत. रसायनांच्या अतिरिक्त माऱ्यामुळं आपण जमिनीतल्या सगळ्या गोष्टी घालवलेल्या होत्या, पण आज माझ्या या खंबीर जोडीनं पुन्हा गांडूळ या जमिनीमध्ये तयार केली, यांनी केलेली आहेत. निसर्गानं त्यांना साथ दिलेली आहे, कारण त्यांनी विश्वासानं ते केलं. गांडूळ हा शेतकऱ्याचा सर्वोच्च मित्र आहे. ज्या शेतामध्ये गांडूळ त्या त्या शेतकऱ्यानं, ह्या जोडप्यानं आता निर्धास्त घरी जाऊन झोपायचं, कारण भगवंताची संपूर्ण कृपा या शेतावर सुरू झाली. गांडूळ शेतामध्ये असणं म्हणजे तुमचं शेत सजीव असणं, सदृढ असणं, ज्यासाठी आम्ही हा अट्टहास करतो आहोत की जमिनीमध्ये भरपूर आपल्याला जीवाणूंची संख्या वाढली पाहिजे, गांडूळ आले पाहिजेत आणि त्याशिवाय तुम्हाला उत्पन्न चांगलं घेता येत नाही. आज एकाच सीझनला गेल्या तीन चार महिन्यामध्ये त्यांनी भूसुधारक ज्या प्रमाणावर सोडलं म्हणजे तीन हजार लिटर एकरी, त्याच्यावर आम्ही सांगतही नाही, जास्त सोडलं तर चांगलंच असतं, पण तुम्हालाही ते परवडलं पाहिजे. तुम्ही जास्त खर्च करून शेती चांगली नाही करायची. या पद्धतीनं त्यांनी सोडल्यानंतर आज त्यांनी सांगितलं आता की कुठंही उकरलं तर गांडूळ दिसतायत, गांडूळाची पिल्लं दिसतायत, मोठी गांडूळ आलेली आहेत. याचा अर्थ ही जमीन अत्यंत भुसभुशीत झाली. आज गांडूळ त्याचं काम करणार, जमिनीखाली जाणार, वर येणार, सच्छिद्र जमीन करणार, हवेतला संपूर्ण नायट्रोजन आज येणाऱ्या प्रत्येक पिकांच्या मुळांना लागणार, मुळं चांगले होणार, शेत समृद्ध होणार आणि माझा शेतकरी आनंदी होणार. सिंपल, एवढं साधं सोपं आहे. आणि असे जेव्हा आम्हाला रिप्लाय येतात, असे जेव्हा प्रतिक्रिया येते, तेव्हा आम्ही आज जी काय धावपळ करतो आहोत त्या कष्टाचं चीज झाल्यासारखं आज आम्हाला वाटतंय. म्हणून मी माझ्या प्रत्येक शेतकऱ्याला सांगतोय की डोकं शांत ठेवा आणि अशा पद्धतीनं तुम्ही आनंदानं शेती करा आणि शेती सुद्धा तुमच्याशी बोलेल. तेच वाक्य त्यांनी मला मगाशी सांगितलं की माझं पीक माझ्याशी बोलतं. मित्रांनो, आपण आज घरामध्ये आपल्या घरच्या सदस्यांच्या बरोबर, बाळांच्या बरोबर, अगदी कुत्र्या मांजरांच्या बरोबर जसं आपण लाड करतो, प्रेम करतो, तसंच प्रेम तुम्ही ह्या शेतावर केलं पाहिजे, याला स्पर्श केला पाहिजे, यांच्याशी बोललं पाहिजे. पीक नेहमी तुमच्याशी बोलणार, त्याला कुठली गोष्ट हवी नको आहे ते तुम्हाला सांगणार सांकेतिक स्वरूपामध्ये, तुम्हाला ती कळली पाहिजे. त्याला कुठली गोष्ट कमी पडलं की ते सांगतं लगेच. तुमचं तुमच्या शेतावर तसं प्रेम असलं पाहिजे. आणि आज हे मस्त आमचे शेतकरी जे अथक कष्ट करतात, उन्हातानामध्ये राबतायत, दिवसभर थंडी वाऱ्याचं येऊन काम करतायत, आज त्यांनी त्यांच्या विचारामध्ये जो बदल केला आहे रसायन सोडून ते आज आपल्या नैसर्गिक शेतीकडे वळलेले आहेत आणि आज त्यांना हे लक्षात येतंय की नैसर्गिक शेती किती सोपी आहे, किती आनंदी आहे. पैशाची बचत तर ते करतायच, पण आज जमीन चांगली झाली हे बहुमूल्य आहे आणि जमीन चांगलं करणं हेच तुमचं आणि माझं काम आहे. कारण येणाऱ्या पिढीला आपण चांगली जमीन ठेवली पाहिजे, नाहीतर ती पिढी आपल्याला तुम्हाला मला माफ करणार नाही.
चालेल.
शेतीतलं काही उत्पन्न मिळवू आपण निघून जाऊ, पण येणारे आपले पोरं बाळ नातवंड आहेत त्यांच्यासाठी आपण जमिनी चांगल्या ठेवल्या पाहिजेत. तर आज ह्या जोडीनं ही करामत केली आणि हा आज हा त्यांनी कष्ट केलेला केस स्टडी कांद्याचा आज अखंड महाराष्ट्रासमोर ठेवताना मला अतिशय आनंद होतोय की ह्या जोडीनं ज्या पद्धतीने कष्ट केले त्या पद्धतीनं आज हे सुंदर हिरवगार पीक आलेलं आहे. मित्रांनो, आज आमच्या माऊली शकुंतला ह्या सुद्धा एक अत्यंत कष्टकरी शेतकरी आहेत आणि पोपटरावांच्या त्या भगिनी आहेत, त्या सुद्धा यांच्या बरोबरीनं या शेतामध्ये काम आणि कष्ट करत होत्या. आज त्यांचे सुद्धा दोन शब्द आपण ऐकूया, कारण जी व्यक्ती ज्या शेतामध्ये काम करते तेच त्याचं श्रेय त्या व्यक्तीनं घेतलं पाहिजे आणि आपण सुद्धा अशाच व्यक्तींना पहिल्यांदा विचारलं पाहिजे की त्यांचे अनुभव काय. नमस्कार. नमस्कार. तुम्ही आता यांच्याबरोबर जेव्हा हे कांद्याचं शेत करत होता तेव्हा तुम्ही मला सांगा की तुम्हाला रासायनिक कांदा आणि हा नैसर्गिक कांदा याच्यामध्ये थोडा फरक जाणवला का?
खूप फरक जाणवला.
बर, म्हणजे काय जाणवलं फरक, म्हणजे काय वाटलं तुम्हाला?
म्हणजे पहिल्यांदा गवत लय यायचं दरवर्षी, ह्या वर्षी अजिबात गवत आलं नाही.
बर, म्हणजे अजिबात आलंच नाही, थोडं आलं एका एकरचं.
म्हणजे आलं थोडं, आम्ही एकाच दिवसात खुरपून काढलं एका एकराचं.
बर
दोघी नणंद भाऊजाई यांनी एकाच दिवसात खुरपून काढलं.
बर बर बर. मित्रांनो, ऐकलं का तुम्ही? नणंद भाऊजाई कशी जोडी छान आहे बघा. सध्या बघायला मिळत नाही बरं का, टीव्हीच्या सिरियल मध्ये बघताय नणंद भाऊजांचं काय चाललेलं असतंय. आणि हे बघा, हे आदर्श नणंद भाऊजाई आहेत. असं सगळ्यांनी असलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, ह्या जोडीचा आदर्श तुम्ही सुद्धा ठेवला पाहिजे. आज हा एक एकरचा कांदा भांगलणी करण्यासाठी या नणंद भाऊजांनी एका दिवसामध्ये भांगलणी केली आणि त्यांच्या तोंडातून तुम्ही ऐकलं आता की याच्या पूर्वी ज्या पद्धतीनं गवत आणि रान येत होतं तर ह्या ह्या वर्षी नव्वद टक्के आलंच नाही आणि जे आलं ह्या दोघींनी मिळून हसत खेळत काढलेलं आहे, खुरपं लागलं नाही, हाताने उसपून काढलंय. बरोबर?
हो हो, हाताने.
म्हणजे इतकं जमीन मऊ झालेली आहे.
खूप मऊ झाले.
तुम्हाला जमीन चालताना पण जाणवत असेल की जमीन भुसभुशीत झालेली आहे, पाया राहू पाया राहावं लागले.
हो हो हो, असं पाय रावतात. हो
रसायनामुळे माऊली काय होत होतं की रसायन विरघळत नाही आणि जमिनीतील सगळे बॅक्टेरिया ते मारून टाकून जमिनी घट्ट झाल्या होत्या दगडासारख्या.
हो हो
म्हणजे मी अनेकांच्या रानामध्ये गेलो, चप्पल काढून आपण रानामध्ये चालू शकत नाही कारण टोचतंय खालून. पण आज हे तुमचं जे रान सुंदर जे झालंय याच्यामध्ये बिंदास आपण चप्पल काढून चालू शकतो कारण ते टोचणार नाही.
हो हो हो
याचं कारण भूसुधारक मधल्या जे काही जीवाणू होते त्या जीवाणूंनी ही सगळी जमीन मऊ करून टाकली.
हो.
अतिरिक्त रसायन सगळं खाल्लेलं आहे जमिनीमध्ये आत्ताच तुम्ही ऐकलं गांडुळाची संख्या वाढलेली आहे, नजरून दिसतायत गांडूळ, खणल्यानंतर छोटे मोठे गांडूळ यायला लागले हाताला, जमीन सजीव झालेली आहे. आणि आज ह्या माऊलीने जे सांगितलं ते अत्यंत महत्वाचं की तण आणि रान ऐंशी नव्वद टक्के आलं नाही. शेजारच्या प्लॉटला बघा, जरा कॅमेरा तिकडे प्लॉटला बघा, तण रान केवढा आहे साईडला, जरा जवळ जाऊन दाखवा त्यांना. आणि ह्या प्लॉटला बघा, कुठेही तण रान तुम्हाला दिसणार नाही. हा, ह्याच ह्याच प्रकारे तण ह्या प्लॉटला होतं असं यांचं म्हणणं आहे. आणि आता ह्या वर्षी ह्या प्लॉटला तण आणि रान नाही, फक्त भूसुधारक तीन हजार लिटर एकरी सोडलेला आहे. हा जो कांद्याची जी वाढ झालेली आहे ही रासायनिकच्या तुलनेमध्ये चांगली आहे, कमी आहे, कशी आहे, कशी वाटते तुम्हाला?
एकदम जास्त झाली. जो चार महिन्याचा कांदा असतो ना तो अडीचच महिन्यात तेवढा पोचलाय.
हा, ऐकलं का? चार महिन्याचा कांदा ज्या पद्धतीने तयार होतो तो अडीच महिन्यामध्ये तो पोचलाय असं माऊलीचं म्हणणं आहे.
हो.
म्हणजे दीड महिना अगोदर कांदा त्या पोझिशनला गेला, काढणीच्या वेळेला जी साईज असते ती दीड महिना आधी आलेली आहे. म्हणजे अजून दीड महिना जेव्हा जाईल, जेव्हा हे तापेल छान, अजून एखादं पाणी बसेल त्याला, तेव्हा अजून साईज वाढणार, कांदा चांगला तयार होणार. म्हणजे तुम्हाला हे लक्षात आलं असेल की पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या जाऊबाईंना पण नणंदबाईंना पण वाटत होतं की खत घातलं नाही तर कांदा येणार नाही.
मी पण खवळायचे ना, मी पण खवळायचे त्याला. पहिले छोटेच खवळले.
<laughs>
म्हणलं दरवर्षी आपण दहा दहा पोती खत घालतो आणि ह्या वर्षी काय ह्यो बॅलर सोडलाय तू, आता ह्या बॅलरने काय कांदा पोसायचा? तो मला म्हणला तो रिझल्ट तर बघ.
ऐकलं का मित्रांनो, लाडकी बहीण सुद्धा भाऊरायावर चिडलेली होती. दरवर्षी दहा दहा पोती टाकतोय, ह्या बॅरल मधनं काय सोडायला लागलाय, कांदा येणार का नाही असं सुद्धा हिला वाटत होतं. आणि आज छाती ठोक कॅमेऱ्यासमोर अखंड महाराष्ट्रालाही सांगते आहे की काही प्रॉब्लेम नाही, कणभर सुद्धा रसायन न घालता हा सुंदर कांदा आलाय. आणि आज ह्या सुद्धा खुश आहेत. तुम्ही आनंदी आहात त्याच्यावर?
हो हो, खूप आनंदी, खूप आनंदी आहे.
खुश आहात? <laughs> याच्या पुढे ह्या प्रकारे करणार काम?
खूप.
<laughs> ओके.
सगळ्या शेतीला हेच सोडणार आता आम्ही.
मला लोकांना हेच म्हणायचं आहे की तुम्ही निसर्गाला केंद्रस्थानी ठेवून जेव्हा शेती करता तेव्हा तुम्ही कधी नुकसानीत येत नाही. आज त्याचं हे ज्वलंत उदाहरण, आज माझ्या भगिनी ह्या माऊली आज ज्या पद्धतीने कष्ट करतायत, आज त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद, जो हसू, जे समाधान आहे, ह्या आनंदासाठी समाधानासाठीच आमची धावपळ चाललेली आहे मित्रांनो. आज ह्या लोकांनी इतक्या सुंदर पद्धतीने कांदा केला आणि आज हा कांदा आल्यानंतर पुन्हा एकदा आपण व्हिडिओ करूया, किती क्वांटिटी आलाय, रासायनिकचा किती होता, आत्ता किती होता, हे सगळं आपण चेक करूया आणि आपण हे सगळं प्रामाणिकपणे तुमच्या समोर ठेवूया. आणि मग शेतकरी राजा तुम्ही आम्हाला सांगा की नैसर्गिक शेती चांगली की रासायनिक शेती चांगली. आज विषमुक्त आल्यानंतर आपण आज घरामध्ये सगळ्यांचं आरोग्य आपण चांगलं करणार आहोत.
ही अतिशय सामाजिक जाणीव चांगली आहे, ही समाजसेवा आहे. आणि आज माझ्या तमाम शेतकरी मित्रांना मी हे नेहमी सांगतो की तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये आणि समाजामध्ये जर चांगलं एखादं काम करायचं असेल तर तुम्ही विषमुक्त शेती केली पाहिजे. आज जी ह्या जोडीनं केली, त्यांच्या भगिनीनं केलेली आहे, ह्या पद्धतीनं आपण सर्वांनी नैसर्गिक शेती करूया आणि ह्यांच्यासारखाच आनंद माझ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर दिसला पाहिजे, यासाठी मी कटिबद्ध आहे. तेव्हा नेहमीप्रमाणे Mission Organic तुम्हा सर्वांसाठी उपलब्ध आहे. तुम्ही कधीही आम्हाला सांगा, निरोप द्या, आमचे आमची लोक तुमच्याकडे येतील, तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करतील. आणि आज जसा यांचा व्हिडिओ आज तुम्ही सगळे बघणार आहात, तसा तुमचा प्रत्येकाचा व्हिडिओ सुद्धा ह्या अखंड महाराष्ट्रानं बघितला पाहिजे, अशी माझी तळमळ आहे. आणि याच्या पुढे तुम्ही मला दोघं सांगा की पुन्हा तुम्हाला रासायनिक करायचं आहे की नैसर्गिक करणार?
आता आम्ही नैसर्गिक शेती खाण्यासाठी एक दहा गुंठ्याचा ट्रायल प्लॉट करत आहोत.
ओके, बरोबर बरोबर,
ट्रायल की त्यामध्ये आपले भाजीपाला, भेंडी, कोथिंबीर, मिरची, पालक, वांगे, गवार, टोमॅटो हे फक्त आपल्याला खाण्यासाठी नैसर्गिक पद्धतीने सेंद्रिय पद्धतीने करून आपलं आधी घर स्वस्त आणि चांगलं राहिलं पाहिजे त्यासाठी.
ओके ओके, बरोबर, अगदी बरोबर. घर सगळ्यात आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, राहिलं पाहिजे, बरोबर. पहिला घरचं केलं पाहिजे.
हो, त्यासाठी आता तयारी पूर्ण झालेली आहे.
वा वा वा, चालेल,
आता आता ते फक्त लागण झाली की म्हणजे मग ते ते चालू करणार आणि पूर्ण पूर्ण दहा गुंठ एकदम साध्या नैसर्गिक पद्धतीत.
ते चालू करणार तुम्ही. चालेल, सोपं करा, काही गडबड करू नका. शेतकरी मित्रांनो, मी वारंवार सांगतोय, शेतीशाळेमध्ये सांगतोय, माझा कुठलाही शेतकरी पिशवी घेऊन मंडईमध्ये भाजी आणायला जायचं नाही कुणीही. आपण शेतकरी आहोत. तुमच्या माझ्या घरामध्ये ज्या गोष्टी लागतात स्वयंपाकघरामध्ये, त्या तुम्ही तुमच्या परसदारामध्ये किंवा तुमच्या रानामध्ये केल्या पाहिजे. आपण शेतकरी आहोत. स्वतःच्या घरातलं, स्वतःच्या कुटुंबाचं आरोग्य जपणं हे तुमचं प्रथम कर्तव्य आहे. तुमच्या तब्येती चांगल्या राहिल्या तर तुम्ही हे सगळं करू शकणार, नाहीतर काही नाही. त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतलाय अत्यंत स्तुत्य आहे आणि मी तुमचं दोघांचं अभिनंदन करतो. पहिल्यांदा तुम्ही विषमुक्त भाजीपाला तयार करून स्वतः खा, स्वतःच्या तब्येती, मुलाबाळांच्या घरातल्या तब्येती चांगल्या ठेवा आणि मग आपण समाजाचा विचार करूया. भविष्यामध्ये जाऊन आपण तुमच्या भागामध्ये विषमुक्त भाजीपाला आणि इतर सगळ्या गोष्टी तुमच्या समाजातील लोकांना पहिल्यांदा तुम्ही तुमची गल्ली, तुमचं घर, तुमचे नातेवाईक ह्या लोकांच्यापर्यंत कसं जाता येईल. आणि मला वारंवार हे सांगायचं आहे की दर काय मिळेल याची चिंता करू नका, कारण भगवंत बसलेला आहे. जो प्रामाणिक माणूस कष्ट करतो त्याच्या मागे भगवंत कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येतो आणि तुमच्या सगळ्या अडीअडचणी सोडवतो. फक्त तुमची त्याच्यावर श्रद्धा असली पाहिजे, ती डळमळ होऊ देऊ नका. आणि ज्या वाटेला तुम्ही आता ही वारी आहे, मी नेहमी सांगतो, ह्या वारकरी माऊली आहे माझी. प्रत्येक वारकऱ्यांना मी सांगतो की माऊलींना भेटण्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळी पंढरपूरला जायची गरज नाही. तो त्याच्या भक्त तो त्याच्या भक्तांसाठी रानामध्ये येतो. आज हे सुंदर पीक बघितल्यानंतर ह्या वारकऱ्याला मला सांगायचीच वेळ आली की बाबा, भगवंतानं त्याचं रूप तुझ्या शेतामध्ये दाखवलंय, त्यामुळे तू तिथं चरणस्पर्श करण्यापेक्षा इथं डोकं टेकलंस तर तुला परमेश्वर तुझ्या इथंच मिळेल.
त्यामुळं आज हे कुटुंबीय, यांच्या भगिनी आहेत, यांचे शेजारी आसपासचे मित्र आहेत, हे सुद्धा सगळे लोक या प्रकारानं अतिशय आनंदित आहेत आणि याच्या पुढं ते नैसर्गिक शेती करणार आहेत असा त्यांनी आम्हाला शब्द दिलाय. आम्ही Mission Organic नेहमीच अशा शेतकऱ्यांच्या बरोबर जिद्दीनं काम करायला सदैव तत्पर आहोत. यांनी जितक्यांदा वेळा आमच्याकडनं मार्गदर्शन हवं असेल तितक्या वेळा आम्ही देऊ, तुम्ही बोलवाल त्या वेळेला येऊ. आमची अट एकच आहे, निसर्गाची साथ सोडू नका, भगवंतावरचा श्रद्धा विश्वास कमी होऊ दे का आणि तुम्ही आनंदानं राहा, स्वतः आनंदानं राहा आणि तुम्ही तुमच्या परिवारात, समाजामध्ये आणि इतर शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आनंद देण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला भेटून मला खूप आनंद झाला आणि शेत बघून मला खूप आनंद झाला, त्याबद्दल तुमचा आभार आणि अभिनंदन. धन्यवाद. Thank you.